माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या मुलाच्या अपहरणाची बातमी ऐकल्यावर मला थोडंसं हादरायला झालं होतं. म्हणजे मंत्र्याचा मुलगाच सुरक्षित नसेल तर सर्वसामान्यांच्या मुलांच्या सुरक्षिततेचं काय, असा एक विचार मनात चमकून गेला. पण आता जी बातमी येते ती त्याही पेक्षा जास्त धक्कादायक आहे की माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या मुलाचं अपहरण झालंच नव्हतं. तो मुलगा घरातून भांडण करून निघून गेला. फक्त त्या मुलाला अडवायचे एवढ्यासाठी सगळी पोलीस यंत्रणा कामाला लावणं गरजेचं होतं आणि त्यासाठी तानाजी सावंतांनी आपण सत्तेत असल्याचा, आमदार असल्याचा, आपल्याकडे पैसा असल्याचा या सगळ्या गोष्टींचा गैरवापर करत ताकदीने एक खोटी केस, तीही अपहरणाची केस दाखल करून घेतली आणि चेन्नईहून मुलाला परत आणले. गंभीर आहे. म्हणजे ज्याच्याकडे पैसा आहे त्याला किती चटकन न्याय देण्यासाठी यंत्रणा तयार होतात. ज्याच्याकडे पैसा आहे त्याच्यासाठी यंत्रणा कशा रेड कार्पेट त्याला फॅसिलिटीज द्यायला तयार होतात. एरवी ही सगळी माणसं मात्र अजिबातच गोरगरिबांची साधी NCच काय, गोरगरिबांचा साधा तक्रार अर्ज सुद्धा ऐकून घ्यायला तयार होत नाहीत. धन्य ते मंत्री महोदय, धन्य ते पोलीस स्टेशन आणि धन्य ते सरकार.
मग भ्रष्टाचार, एक्स्टॉर्शन, अजून काय करावं? किती आरोप आणि झाले त्या सगळ्यांवर, पण 60 दिवस झाले, तो एक जो फरार आहे पाचवा माणूस, तो मिळत नाही या सरकारला. कृष्णा आंधळे मिळत नाही, पण तानाजी सावंतांच्या मुलासाठी या सगळ्यांनी रान पेटवलं होतं काल या सरकारने. पण या कृष्णाला पकडण्यासाठी 60 दिवस झाले आणि तो सापडत नाही. दुर्दैव आहे आपल्या महाराष्ट्राचं आणि आपल्या सगळ्यांचं.